आज आपण बोलणार आहोत मिस्टर बीस्टबद्दल, एका अशा यूट्यूबरबद्दल ज्याने अक्षरशः यूट्यूबचं जगच बदलून टाकलंय. सुरुवातच करूया एका जबरदस्त आकड्याने, एक अब्ज डॉलर्स. हो, बरोबर ऐकलं, एक अब्ज डॉलर्स. ही ती रक्कम आहे जी मिस्टर बीस्टला त्याच्या चॅनलसाठी ऑफर झाली होती. आणि तुम्हाला माहिती आहे, त्याने ती ऑफर चक्क नाकारली. आता प्रश्न हाच पडतो की एक सामान्य मध्यमवर्गीय घरातला मुलगा जिमी आज जगाचा नंबर वन यूट्यूबर म्हणजे आपला मिस्टर बीस्ट बनला तरी कसा? चला जाणून घेऊया त्याची ही अविश्वसनीय गोष्ट अगदी सुरुवातीपासून. तर कुठल्याही मोठ्या यशाच्या मागे ना एक संघर्षाची गोष्ट असतेच आणि मिस्टर बीस्टची गोष्ट पण काही वेगळी नाही. त्याची कहाणी सुरू होते त्या काळात जेव्हा तो फक्त जिमी होता आणि यश म्हणजे काय हे दूर दूरपर्यंत दिसतही नव्हतं. मिस्टर बीस्ट हे नाव मिळण्याआधी तो होता फक्त जिमी डोनाल्डसन, एका मध्यमवर्गीय घरातला मुलगा ज्याला अभ्यासात काही फारसा रस नव्हता. त्याला हे खूप लवकर कळलं होतं की आपल्याला काहीतरी वेगळं करायचंय. त्याच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला होता आणि आई एकटीच दोन्ही मुलांना सांभाळत होती. त्यामुळे तिची चिंता अगदी स्वाभाविक होती की हा मुलगा पुढे काय करणार.
आणि त्याचा हा प्रवास बघा, चॅनल सुरू केल्यापासून पहिला व्हिडिओ व्हायरल व्हायला तब्बल पाच वर्ष लागली. पाच वर्ष! विचार करा, हा प्रवास किती हळू आणि किती जास्त मेहनतीचा असेल.
म्हणजे यश मिळण्याआधी त्याने तीनशेपेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केले होते. या एका गोष्टीवरूनच कळतं की त्याची चिकाटी आणि समर्पण किती जबरदस्त होतं. इतकी वर्ष मेहनत करूनही जेव्हा काहीच हाती लागत नव्हतं, तरीही तो थांबला नाही. सुरुवातीच्या काळात ना त्याने पण एक चूक केली. सब फॉर सब नावाची एक गोष्ट असते. म्हणजे कसं, मी तुझं चॅनल सबस्क्राईब करतो, तू माझं कर. पण त्याला हे लगेचच कळून चुकलं की अरे, याने फक्त सबस्क्रायबर्सचे आकडे वाढतायत, खरे व्ह्युअर्स तर मिळतच नाहीयेत. आणि मग त्याने तो चॅनल डिलीट केला आणि पुन्हा नव्याने सुरुवात केली. आणि मग मग तो क्षण आला ज्याने सगळं काही बदलून टाकलं. त्याला अखेर ती गुरुकिल्ली सापडली ज्यामुळे तो व्हायरल झाला. त्याने असा काहीतरी विचार केला जो अक्षरशः आउट ऑफ the box होता. सुरुवातीला त्याने काय केलं तर दुसऱ्या युट्यूबर्सच्या इंट्रोची खिल्ली उडवायला सुरुवात केली. त्याने त्याला बऱ्यापैकी ओळख मिळाली. पण खरा टर्निंग पॉइंट तो आला एका विचित्र व्हिडिओने. त्याने चक्क एक ते दहा हजार आकडे मोजायचा व्हिडिओ बनवला आणि मग तर कहरच केला. एक ते एक लाख आकडी मोजण्याचा चाळीस तासांचा व्हिडिओ. ही कल्पनाच इतकी अतरंगी होती की तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. तर मग त्याला खरी गोष्ट कळली. लोकांना तेच तेच ट्रेंड्स बघून कंटाळा आलाय. त्यांना काहीतरी असं बघायचंय ज्यासाठी खूप मेहनत घेतलीय, जे एकदम हटके आहे, जे आधी कुणीच केलेलं नाही. आता एकदा का व्हायरल कोड सापडला की मिस्टर बीस्ट थांबला नाही. त्याने आपला मोर्चा एका पूर्णपणे नवीन दिशेने वळवला आणि ती दिशा होती परोपकाराची. त्याने मोठे मोठे गिवअवेज आपल्या कंटेंटचा मुख्य भाग बनवले.
याची सुरुवात एका खूप साध्या पण तितक्याच प्रभावी कल्पनेतून झाली. त्याने कॅमेरासमोर एका बेघर व्यक्तीला चक्क दहा हजार डॉलर्स दिले. या व्हिडिओने लोकांना फक्त आश्चर्याचा धक्काच नाही दिला, तर कुठेतरी एक भावनिक जोड निर्माण केली. आणि इथेच तयार झाला त्याचा फेमस mr beast फॉर्म्युला. तो काय करायचा, तर व्हिडिओतून जेवढे पैसे मिळतील ते सगळेच्या सगळे पुढच्या व्हिडिओमध्ये गुंतवायचा. म्हणजे पुढचा व्हिडिओ आधीच्यापेक्षाही मोठा, अजून भव्य, आणि यातूनच लोकांचा त्याच्यावरचा विश्वास वाढत गेला. आता हळूहळू mr beast फक्त एक यूट्यूबर राहिला नाहीये, तो एक बिझनेसमॅन, एक सीईओ बनत होता. त्याने आपल्या चॅनेलच्या प्रत्येक लहान सहान गोष्टीला ऑप्टिमाइज करायला सुरुवात केली आणि एका मोठ्या साम्राज्याची पायाभरणी केली. त्याच्या यशामागे काही खास तंत्र होती. पहिलं म्हणजे एकदम आकर्षक, डोळ्यात भरणारे थंबनेल्स, जे बघून कोणीही क्लिक करेल. दुसरं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सगळ्यात इंटरेस्टिंग भाग दाखवायचा, जेणेकरून लोक व्हिडिओ सोडून जाणार नाहीत. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, हाय रिस्क हाय रिवॉर्ड, म्हणजे मोठी जोखीम घ्यायची आणि त्यातून भव्य काहीतरी निर्माण करायचं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्याचा स्क्विड गेमवाला व्हिडिओ. त्यावर त्याने करोडो रुपये खर्च केले होते, पण त्या व्हिडिओने जगभरात अक्षरशः धुमाकूळ घातला आणि याचा परिणाम तो पण तेवढाच मोठा होता. दोन हजार एकवीसमध्ये त्याचे सबस्क्रायबर्स होते पन्नास दशलक्ष आणि फक्त एका वर्षात दोन हजार बावीसपर्यंत हा आकडा थेट शंभर दशलक्षावर पोहोचला, म्हणजे दुप्पट. आणि आज आज mr beast म्हणजे फक्त एक यूट्यूब चॅनल नाही, ही एक पूर्ण इकोसिस्टम आहे. त्याचे जगभरात वेगवेगळ्या भाषांमध्ये चॅनल्स आहेत. mr beast बर्गर आणि फिस्टेबल्स चॉकलेट्ससारखे त्याचे स्वतःचे मोठे ब्रँड्स आहेत. एवढंच नाही, तर टीम ट्रीजसारखं एक मोठं सामाजिक कामही तो करतोय. तर मग या संपूर्ण प्रवासातून आपल्याला शिकण्यासारखं काय आहे? त्याच्या या यशाच्या ब्ल्यूप्रिंटमधले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? चला पाहूया. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्याने व्हायरल या शब्दाची व्याख्याच बदलून टाकली. जिथे बाकीचे यूट्यूबर्स ट्रेंड फॉलो करत होते, तिथे mr beast नवीन ट्रेंड तयार करत होता. जिथे बाकीचे लोक सामान्य व्हिडिओ बनवत होते, तिथे तो असे भव्य कार्यक्रम बनवत होता ज्याचा खऱ्या आयुष्यात लोकांवर परिणाम होत होता. थोडक्यात सांगायचं तर त्याच्या यशाचा ब्लूप्रिंट काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे अथक परिश्रम आणि चिकाटी. दुसरं, सतत काहीतरी नवीन करण्याचा ध्यास. तिसरं, मोठी जोखीम घेण्याची मानसिकता. चौथं, प्रेक्षकांशी एक खरं नातं तयार करणं. आणि पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मिळवलेला पैसा स्वतःसाठी नाही, तर पुन्हा कंटेंटमध्ये गुंतवणं. शेवटी मिस्टर बीस्टची ही गोष्ट आपल्याला एकच गोष्ट शिकवते. यश तुमच्याकडे चालून येत नाही. तुमची चिकाटी आणि तुमचे कष्टच यशाला तुमच्यापर्यंत यायला भाग पाडतात. सुरुवातीला कितीही अपयश आलं तरी हरकत नाही, पण जर जिद्द असेल तर यश मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही.